और यहाँ बीजेपी सरकार वक्फ पे बुलडोजर चला रही है। मैं ये भी कहूंगा, इस बार देखना है कि चंद्रबाबू नायडू और नीतीश कुमार इस मामले में क्या। प्रोपेगेंडा करना कि किसी प्रॉपर्टी को कह दिया जाता है, ऐसा नहीं है, नहीं है कहना। कई कई सौ साल पुरानी खबर है। अगर ऐसा आप कोई ऐसा कानून बनाते हैं तो उसका जो है वो ऐसे ही किसी कानून लेकर आए और किसानों का जो अपमान।
नमस्ते, तुम्हा सर्वांना दीप अमावस्याच्या हॉटेल झणझणीत मेजवानीकडून खूप खूप शुभेच्छा. नमस्ते, हॉटेल झणझणीत मेजवानीतून आपलं स्वागत. आज आपल्याला पंजाबी चिकन ग्रेव्ही बनवायची आहे. त्यासाठी एक वाटी दही आहे, एक चमचा हळद आहे, एक चमचा मीठ आहे. हे आपल्याला दहा पंधरा मिनटं असंच लावून ठेवायचे. आता आपल्याला आहे ना ग्रेव्हीचं साहित्य भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी तीन पळ्या तेल टाकते. जिरी एक चमचा आहे, दोन काश्मीरी मिरची आहे, एक बेडगी मिरची आहे, एक चमचा मिरी आहे, एक चमचा लवंग आहे, दोन मसाला विलायची आहे, आठ हिरवी मिर विलायची आहे, एक इंच अद्रक आहे, वीस लसणाच्या पाकळ्या आहेत आणि चार मोठे कांदे आहेत. ते आपल्याला सगळं भाजून घ्यायचे आणि मिक्सरला बारीक करायचे.
मसाला आता आपला भाजून झालेला आहे. थोडा थंड झाला की बारीक करून घेऊया. गॅस बंद करते. तर आपण एक वाटी तेल आहे. आता चिकनची भाजी बनवून घेऊया. मसाला बारीक करून घेतलेला आहे. त्यात आपण आता चार तमालपत्र टाकूया. हा बारीक केलेला मसाला टाकूया. दोन चमचे धना पावडर आहे, एक चमचा मिरची पावडर आहे, चवीनुसार मीठ आहे. तर मसाला आपण छान परतून घेऊया. मसाला आता परतून झालेला आहे. एक किलो चिकन आहे. आता आपण याच्यात परतून घेऊया चांगलं. पंधरा वीस मिनटं चांगलं दही हे लावून ठेवलं होतं, हळद मीठ. हे आता परतून झालेले आहे. याला पण जरा पाणी सुटलेले आहे. आता आपण याला दहा मिनटं असंच झाकून ठेवूया. दहा मिनटं झालेले आहेत, आपण पाहूया. बघा किती छान तेल सुटलेले आहे.
हे दोन टोमॅटोची ग्रेव्ही केलेली आहे मी, दोन टोमॅटोची ग्रेव्ही केलेली आहे, ती टाकलेली आहे याच्यात. गरम मसाला एक चमचा आहे. आपण याच्यात थोडं पाणी पण टाकू शकतो, रस्सा जर पाहिजे असेल तर गरम पाणी पण करून टाकू शकतो. अर्धी वाटी कोथिंबीर आहे, तर थोडी कोथिंबीर टाकूया याच्यात आपण आणि दहा मिनटं असंच उघडं ठेवायचं. तर पाच मिनटं झालेले आपण असं उघडं ठेवलं होतं. आता याच्यात आपण चाट मसाला टाकूया. एक चमचा चाट मसाला आहे. तर मी याच्यात गरम पाणी केलेले आहे, एक अर्धा ग्लास गरम पाणी टाक. आपलं चिकन पूर्ण तयार झालेलं आहे, पंजाबी चिकन. एक ग्लास पाणी टाकले होतं मी, जास्त काय पातळ नाही आहे, लपतपीतच झालेलं आहे. हे बघा पूर्ण झालेलं आहे.
आपण आता कोथिंबीर टाकूया याच्यावर. आतापर्यंत मी तीन चिकनच्या रेसिपी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. एकदा खरडा चिकन, एकदा मखमली चिकन आणि आज पंजाबी चिकन. तीन रेसिपी झालेल्या आहेत आजपर्यंत. आता काय लवकर चिकनची रेसिपी होणार नाही. आता श्रावण मास चालू होतोय उद्यापासनं. हे आपलं पंजाबी चिकन तयार झालेले आहे. तुम्ही पण असंच करून पहा, खाऊन पहा, कसं झालं ते सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.